जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, PM किसानचा हप्ता आपल्याला कधी मिळणार आहे, यामध्ये कोणते शेतकरी पात्र असणार आहे, काही महत्वाचं काम सुद्धा करायचं काम पडणार आहे, हे काम काय असणार आहे या संदर्भात सुद्धा सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा, असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, मी गणेश ठाकरे, krushi marathi YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनल नवीन आहे, नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि असेच अपडेट मिळवत राहा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला pm kisan योजनेअंतर्गत वर्षाला आपल्याला 6000 रुपये हे दिले जात आहेत. त्यामध्ये मोठी वाढ सुद्धा होणार आहे, म्हणजेच वर्षाला आपल्याला 9000 रुपयाचं अनुदान शासनाच्या माध्यमातून दिले जाणार आहे. यामध्ये 9000 रुपये आपल्याला PM किसानचे तर नमो योजनेचे सुद्धा 9000 रुपये आपल्याला दिले जाणार आहेत. शेतकरी मित्रांनो, रथसंकल्प यात्रेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जनजागृती करण्याचं काम शासनाच्या माध्यमातून होत आहे. शासन आपल्या दारी ही योजना सुद्धा रथसंकल्प योजनेच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे. ज्या शेतकऱ्यांच्या KYC नव्हत्या अशा शेतकऱ्यांच्या KYC कृषी विभागाच्या माध्यमातून करून घेण्याचं काम चालू आहे. त्यानंतर नवीन शेतकरी होते, नवीन शेतकऱ्यांनी रजिस्ट्रेशन केलं, अशा शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा लाभ मिळाला नव्हता. या शेतकऱ्यांना 15 हप्त्याचं वितरण सुद्धा होणार आहे आणि 16 हप्त्याचं वितरण सुद्धा होणार आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या KYC बाकी होत्या, नवीन नवीन रजिस्ट्रेशन जर आपण केलं असेल तर तशा प्रकारे आपला स्टेटस चेक करून घ्या, KYC करून घ्या, आपला आधार बँकेसोबत लिंक करून घ्या, लँड रेकॉर्ड चेक करून घ्या. त्यानंतर आपल्याला 16 हप्त्याचं 15 हप्त्याचं वितरण होणार आहे. मित्रांनो, या हप्त्याचं वितरण हे 16 तारखेला म्हणजे 16 जानेवारीपर्यंत वाटप होण्याची अपेक्षा आहे. तशा प्रकारच्या सूचना सुद्धा आलेल्या आहेत आणि 16 तारखेच्या नंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर याचे पैसे जमा होऊ शकतात. त्यानंतर जर 16 तारखेला याचं वाटप नाही झालं तर नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 26 जानेवारी रोजी याचं वाटप होणार आहे, अशा प्रकारची सुद्धा माहिती होत येत आहे. मित्रांनो, 16 जानेवारीला जर नाही वाटप झालं, काही तांत्रिक अडचणी आल्या तर 26 जानेवारीला मात्र नक्कीच शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाचं असं अपडेट होतं. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा. जय शिवराय मित्रांनो.